नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो. पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सकाळचे वाजले आहे 7 आणि अजून आम्ही ट्रेनमध्येच आहोत. याच्या पहिलेचा ब्लॉग खूप छान झालेला आहे, नक्की जाऊन बघा. तर इथे आता श्रीपाद पण उठला माझ्याबरोबर आणि आदितीने रात्री खूप त्रास दिलेला आहे. आदितीची अचानक जाग, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं तर म्हणजे झोपलेला पण होता आणि थोडासा जागी पण होता, पण नंतरून त्याला जाग आली आणि काही झोपायलाच तयार नव्हता. तो मला म्हणत होता मला झोपच येत नाही आहे. मग त्याला त्याच्या बाबांना उठवलं मी. मग त्याला वरती जायचं होतं झोपायला, तो वरती गेला, तिथं थंडी वाजायला लागली, परत खाली आला, त्याचं सारखं चालू होतं. मग नंतरून आहे ना मी झोपली आणि मग त्यांना जागी ठेवलं, म्हणजे ते इथं बसले त्याच्याजवळ आणि मग तो कधी झोपला हे बघा, मग उठलाच नाही, छानपैकी झोपला आहे. मग आता यांनी सकाळ झाली, आता यांना म्हटलं तुम्ही झोपा. रुचिका तर झोपलेलीच आहे. रुचिकाची पण छान झोप झालेली आहे, माझी पण. मग नंतर मी झोपली, माझी पण छान अशी झोप झालेली आहे. आणि आता श्रीपादची पण मस्त झोप झाली, तो उठलाय मस्तपैकी असा सकाळचं छान असं बघतोय. है ना पिल्लू, गुड मॉर्निंग म्हण बेटा. भारी वाटतंय त्याला. तो म्हणतो म्हणजे त्यांनी खरं सांगतो मस्त एन्जॉय केले दोघांनी पण.
उई.
आता तर थोड्या वेळाने तर अजून करतील तो उठल्यानंतर. त्याचं चालू होतं रात्रभरात. काय दिसतंय?
आता पुलावरून गेले आपण.
सगळाच अंधार दिसतोय, सगळं त्याचं नुसतं चालू होतं. तर चला आता मी थोडीफार फ्रेश झालेली आहे.
नाही, जाऊ दे तू.
हां हां, धुकं आलंय तिथे एकदम त्या खिडकीत.
मम्मी खेती करताय लोक.
हां, शेती करताय.
खेती करताय.
तर चला मग आज दिवसभरात काय काय होणार आहे ते तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता बघूया, चहा कॉफी तर काही घेतच नाही आहे, म्हणजे मी खूप वेळ ते आले चहा कॉफी चहा कॉफी, मी नाही घेत. हो तुला घ्यायची? श्रीपादला म्हणते तुला घ्यायची का? माझा आवाज आहे ना थोडासा कमी येत असणार आहे, मागच्या पण व्हिडिओमध्ये आवाज तुम्हाला खूप खूप कमी येत असणार आहे. कसं इथे सगळेजण झोपलेले आहेत, मग तर आपलाच आवाज, त्याच्यामुळे थोडंसं हळू बोलतीये मी.
छान वाटतं. ट्रेनचा प्रवास आहे ना, खरं सांगते, भारी आहे. आणि इथे म्हणजे काय झालं, हे AC आहे, पण रात्री काय झालं माहिती आहे का, स्प्रे वगैरे मारला त्यांनी, झुरळं आणि आहे ना डास पण होते, स्प्रे मारला, पण ते काय येतातच, थोडंफार आहे ना प्रॉब्लेम झालाच. तेव्हा आम्ही चादरीचा जास्त वापर केला, व्हाईट चादरीचा. तर भरपूर दिल्या त्यांनी व्हाईट चादरी, त्याच्यामुळे मग आम्ही ते ब्लँकेट आणि ते आम्ही तसं आणलेच होतं बरोबर, तरी पण. चला आता आहे ना रुचिकाला बघते उठते का, तिला फ्रेश व्हायला लावते, मग बोलते. याच्यापुढे काय ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे exercise चालू झालेली आहे, उठला श्रीपाद, त्याच्यामुळे हे बघा इथं चालू झालेली आहे exercise. आदित्य इथं उठलाय. आदित्य, गुड मॉर्निंग म्हण बेटा.
Good morning.
<laughs> झोप छान झाली का? किती त्रास दिलाय रात्री. हे बघा exercise बघू शकता ट्रेन मधली.
मम्मी,
रुचिका पण इथं उठली आहे आणि चालूही झाले. काय आहे खायला बॅगेत बघायला.
मम्मी, सॅनिटायझर कुठे आहे?
सॅनिटायझर याच्यात आहे. आणि आमचे बाबा अजून झोपलेले आहेत. आता ह्याची exercise चालू झाली. मग आणि मी इथे बसले.
बाबा.
कोण नाही बघितलं?
काय नाही बघितलं.
बाबा.
कुठं गेलं बघ?
चाय, टी, चाय, चाय गरम चाय.
श्रीपाद म्हटला की आई, मी तुझा व्हिडिओ करतो.
काय झालं रे? काय झालं?
काय माहिती?
काय झालं? काय झालं?
यांची इतकी मस्ती चालू आहे दोघांची, तिघांची पण. फुल एन्जॉय करताय दोघं जण.
पेस्ट होता, पेस्ट होता, पडला ते तिथं झालं. बाबांना काय इथं थांबले आहेत? दाखव ब्लॉग.
बाबा ऊन घेत आहे. बाबांना हाय करायला लाव तिकडनं.
गेली आणि ती पेस्टाची पण झाली आणि ती पण झाली.
येत दिसतंय का म्हणजे तुला बघितलं का बाबांनी?
हा, बघितलेलं मग. फ्रंट कॅमेरा का? इथं काय बाबा?
अरे नको रे.
ना आता मला आहे ना ह्या दोघांना दाखवायचं, म्हणजे रुचिकाने त्यांना मला दाखवायचं आहे. रुचिकाने लहानपणी बघितलंय. तर आता इथे ना एक स्टेशन नाही म्हणणार, असं गाव वगैरे आहे. तर तिथं आहे ना, म्हणजे तुम्हाला पण काही लोकांना माहिती असणार आहे, फरशीचं म्हणजे शाबादी फरशी किंवा तर ते म्हणजे डोंगरासारखं ते निघतं. हे काय हसतायत बाई. तर ते त्यांना दाखवायचं आणि तुमच्याबरोबर पण शेअर करेल मी. त्याचे फरशाच्या फरशा असं निघतात. ट्रेन चालू झाली तर आहे ना, गुत्ती म्हणून आहे. अरे आले, चढले बाबा. तर इथं थांबली होती. तर आता ते येईल ते थोड्या वेळाने, ते स्टेशन म्हणा किंवा गाव म्हणा, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर तिथं असं डोंगरामधून अक्षरशः फरशाच्या फरशा निघतात. चला आता, यांना वाटलं बाबा खालीच राहिले. बाबा राहिले खाली. आता आता थांबायचं ना तुम्ही, घाबरला होता ना तो. मोत्याचं घ्यायचं का गं?
हा का?
हं? मोत्याचं हे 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 कितने का बोला आपण?
100 का एक मैडम.
कुछ कम नहीं क्या?
मैडम, लाकेट आता, हार माल आता, दो आता, मिक्सिंग होता है उसका.
फिर भी. चांगलं आहे.
हा.
फोटो काढायचा होता ना त्यांचा.
गेला नोव्हेंबर मध्येच झाला माझा बर्थडे.
तुझा बर्थडे.
माझ्या बाबांचा आहे.
बाबांचा बर्थडे 25 तारखेला.
क्रिसमसला बाबांचा उद्या.
25ला आहे रे.
उद्या आहे.
दिसलं काय?
हे परशांचे.
कडप्पा, हा फरशांचे. तर ते करतायत म्हणजे काय ते का?
कडप्पा. आता हे
मी बघितलं ना आता इथे, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं ते कडपाचं ते. तर हे म्हटलं अजून पुढे भरपूर भरपूर मोठं आहे, नको काढू बेटा, लागेल ते. श्रीपाद उद्योगी. तर अजून पुढे आहे, तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल मी हळू ना. आणि यांना पण बघायचं आहे दोघांना पण. असे डोंगरच्या डोंगर आहेत. आणि आता इथे थांबली परत एकदा ट्रेन. काय खायचं सांग?
नाही ते खिलार का?
मम्मी यार, इकडं आलू भुजिया,
हा मग सांग ना तू.
घेऊ आता येईल कडप्पा आलं तरी 100%.
आलू भुजिया, आलू भुजिया, आलू भुजिया खायचं का तुला सांग, आलू भुजिया
आलू
नाही काय तर
खायचं.
भुजिया खायचे का? आलू भुजिया.
हा, होतच जाएगी.
बॉर्बॉनचा बिस्किटचा पुढं तरी दे. ठीक आहे. तिथं तिथं दुकान असं तिथं थांबतं ते असं. आपण एंडला आहे, शेपूट आहे आपलं.
लय मार खाल्ला श्रीपादने.
मम्मी, मम्मी.
ऊपर ऊपर देखो, पर्स है तुम्हारा?
हा, तर आता आम्ही रेणिगुंटा प्लॅटफॉर्मवर पोहोचलो आहोत. तेलुगू भाषा बोलतात बेटा. तर चला, आता आम्ही पोहोचलोय आता डायरेक्ट हॉटेलवर. आवाज नसले, हॉटेलवर गेल्यानंतर मग बोलू. आ भारी आहे ना? तर आता आम्ही इथे ना हॉटेलच्या रूममध्ये आलेलो आहोत आणि आता इथे आम्ही ना म्हणजे वरती नाही गेलो, खालीच आहे. म्हणजे तर इथं रेणुगुंटा आहे ना, म्हणजे अजून तिरुपतीवरती आहे, तर तिथं नाही गेलो आम्ही अजून, कारण की उद्या आमचं दर्शन आहे. मग उद्या आम्ही सकाळी तिकडे जाणार आहोत. आणि इथे आता आज आम्ही इथं थांबणार आहोत, कारण की इथलं मग आहे ना काही मंदिर आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये, कारण की ह्या तिघांना पण दाखवायचे आहेत आम्हाला. आणि म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे मी, म्हणून आम्ही डायरेक्ट वरती नाही गेलो. तर मग आजची रात्र आता दुपारी आहे, आता 2, हां 2-2:30 झालेले आहेत. तर मग आता छानपैकी आता खूप कंटाळा पण आलाय, मस्तपैकी आता आम्ही फ्रेश वगैरे होणार आणि मग नंतर काही जेवण वगैरे करतो आणि मग नंतर कोणतं दर्शन म्हणजे कोणत्या दर्शनाला जाणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी. तर आता रूम तुमच्याबरोबर आहे ना मी शेअर करते. छान हॉटेल आणि Room tour तर आहे ना छान हॉटेल आहे.
Room tour, room tour.
श्रीपाद लागला उड्या मारायला. चला तर इथे मस्तपैकी असा आरसा आहे. TV बातम्या चालू होत्या, बंद केल्या कारण की आवाज येत होता. आणि इथे छानपैकी कॉफी वगैरे त्याच्यासाठी आहे, पाणी वगैरे आहे. इथे एक चेअर दिलेली आहे, टेबल. आणि माझ्या मते ना इथे ना खिडकी आहे, हां खिडकी आहे, व्ह्यू छान आहे. आणि प्लस इथं बेड आहे. आणि इथे काय आमचं लगेज आहे, रुचिका इकडे आणि इकडे बाथरूम आहे. आणि ते यूज करून झालंय. श्रीपादने आल्या आल्या हसतोय, आल्या आल्या. आणि इकडे छान आहे ना, हे दाखवलंच नाही, कपाट आहे. आणि
कबड्डी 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 कबड्डी.
भरपूर मोठं आहे आणि कपाट. तर चला आता आम्ही ना मस्तपैकी फ्रेश होतो, आहे की नाही? फ्रेश व्हायची खूप गरज आहे आम्हाला. पण मस्त झाला प्रवास, इतका मस्त हसता खेळता आणि असं खूप काही असं कंटाळा नाही आलाय, पण छान झाला प्रवास. आता हे खाली गेले, म्हणजे यांचं रेस्टॉरंट पण आहे हॉटेलचं, मग ते विचारायला वगैरे गेलेत. तोपर्यंत आता आम्ही फ्रेश होतो आणि मग जेवण वगैरे करतो आणि मग याच्या पुढं काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर चला, तर आता आम्ही ना म्हणजे आम्हा सगळ्या खूप भूक लागली, हे पण म्हणत होते पहिले आपण आहे ना खाऊ आणि मग आहे ना म्हणजे आंघोळ वगैरे करायची तर आहेच, पण थोडंफार फ्रेश वगैरे झालो आम्ही. तर मग पहिले खाऊन घेतो आणि मग काय आहे पुढे ते बघूया आता, कारण की ना भूक आम्हाला प्रचंड लागली. कारण की आम्ही ना रेल्वेमधलं आहे ना म्हणजे काहीच असं नाश्ता वगैरे घेतला नाही. कालचंच आहे ना जेवण छान होतं, म्हणजे ठेचा वगैरे पोळी ते छान होतं. आम्ही सकाळी तोच नाश्ता केला आणि वेफर्स वगैरे होतं ना, मग तेच घेतलं. रेल्वेमधलं आम्ही काहीच नाही घेतलं. चहा कॉफी आम्ही पित नाही, त्याच्यामुळे ते पण काही घेतलं नाही. त्याच्यामुळे मग आता खूप भूक लागली कडकडून अशी, तर म्हणून पहिले ना थोडंफार फ्रेश झालो आम्ही आणि मग आता आलो आहे इथे रेस्टॉरंटमध्ये. पटकन ना खातो आणि मग आहे ना मग बोलतो मी तुमच्याशी.
रसम नहीं इधर एक फोटो काढू, एक खाएगा वो.
कसं वाटलं जेवण? यम यम. तर फुल जेवण झालेलं आहे आता आणि आता थोडासा आराम करतो आम्ही. आणि ना मी हा ब्लॉग आहे ना इथंच एंड करते, कारण की आज सकाळपासून खूप छान छान असं झालेलं आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे मी. तर मग कसा वाटला आजचा ब्लॉग हा, तर नक्की कमेंट्स करून सांगा. याच्या पुढचं जो आहे व्हिडिओ ते तुम्हाला मी उद्या शेअर करेल. म्हणजे कुठं कोणत्या दर्शन म्हणजे कोणत्या देवाच्या दर्शनाला आम्ही जातोय ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.